हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. समोरचा फोटो पाहून तुमच्या लक्षात आले असेल, अरे वा, ही तर मापं खूप जुनी आहेत. आपण जेव्हा लहान होतो किंवा आपल्या आजी आजोबांच्या काळात ही मापं असायची. आता आलं वजनी ग्रॅम, ग्रॅमचं वजन. त्यामुळं आता ही मापं दिसेनाशीच झालीत. खूप साऱ्या लोकांच्या घरी ही मापं नाही येतच. आज काय झालं, आज मी बनवू म्हणजे आपले माप करत होती चकलीच्या दळणाचं. मग चकली भाजणी माझी खूप असते, मग मापट्यानं कधी मोजायची, खूप वेळ जाईल, म्हणून मी आमच्या घरी असलेली ही मोठी अडशिरी काढली जी एक नंबरला येते. आणि अशा प्रकारच्या मोठ्या अडशिरीतनं मी माझी जे चकली भाजणीचं माप आहे ते केलं होतं. तुम्ही जुनी मापांचे नावं ऐकलेत का हो? पायली, अडशिरी, मापटं, चिपटं, कोळवं, नेळवं अशा प्रकारची ही जुनी मापं असायची. याच्यापेक्षाही छोटी छोटी मापं असायची, पण ती आता माझ्या लक्षात नाही आहेत किंवा तुम्हाला दाखवायला आमच्या घरीही नाही आहेत. मग ही चारच प्रकारची मापे माझ्या घरी होती, म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलसाठी करावा, म्हणून मी ही तुम्हाला माझी माझ्या घरातली चार मापं दाखवते. खरं सांगायला गेलं तर आजही बहुतांशी महिलांना हे या माप मापांचा प्रकारच माहिती नाही आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या घरी कधी हा प्रकार पाहिलाच नाही किंवा ही मापं कधी पाहिलीच नाही. आमच्या गावाकडं कसं अजूनही याच मापाने आपलं जे काही महिन्याचं किंवा पंधरा दिवसाचं दळण असेल ते याच मापाने केलं जातं. आम्ही पाच किलोवरती असं माप पकडत नाही, आम्ही सरळ सरळ दोन अडशिरी म्हणजे एक पायली असं माप धरतो. पाच किलोमध्ये कसं होतं, आपल्याला धान्य कमी येतं, थोडंफार प्रमाणात तर कमी येतंच. त्यामुळं आमच्याकडे गावाकडं तर अशीच पायली मोजली जाते. आपण ज्यावेळी आठ मापटी घेतो त्यावेळी एक पायली होती आणि दोन अडशिरी घेतो त्यावेळी एक पायली होती. म्हणजे हा मापांचा प्रकार आहे. आता बघा, पाहू शकता तुम्ही, मी ह्या मोठ्या अडशिरीत पहिल्यांदा एक मापटं टाकलं, त्याच्यानंतर आता आपण दुसरं मापटं टाकणार आहे. मग हा झाला शेर. आणि ज्यावेळी या अडशिरीत अजून दोन आपण मापटी टाकू त्यावेळी होतील चार मापटी, म्हणजे ही झाली अडशिरी आणि आठ मापट्याची एक पायली. हे माप लक्षात ठेवा, म्हणजे कसं होतं, तुम्ही जर कधी या प्रकारे दळण जर करत असाल, म्हणून मी या थोडीशी माहिती दिली. आमच्याकडे तर अशाच प्रकारे दळण करतात. मला खरं आता हे आहे, तुम्हाला हे माझ्या हातात जे दिसते ते आहे कोळवं. कोळवं म्हणजे कसं, आपण जे वजनी प्रमाण घेतो, पावशेरचं जे वजनी प्रमाण घेतो अडीचशे ग्रॅम, त्याच्या निम्मं सव्वाशे ग्रॅम. आणि हे आहे ते चिपटं, पाहू शकता तुम्ही. हे चिपटं म्हणजे पावशेरचं माप अडीचशे ग्रॅम. आपण जर अशा मापाने वजन केलं तर आपल्याला ग्रॅममध्ये वजन करायची गरज नाही. आणि हे आहे ते मापटं.
पाहू शकता. आणि ही आहे ती अडशिरी. अडशिरीने ज्यावेळी आपण दळण मोजतो त्यावेळी अगदी पटकन दळण आपलं मोजून होतं, कारण दोन अडशिरे घेतले की एक पायली होती आणि आठ ज्यावेळी मापटे आपण मोजू त्यावेळी आपली एक पायली. हे बघा, मी ओळीनं तुम्हाला दाखवू शकते. ही आहे ती अडशिरी. त्याच्या शेजारीच दोन नंबरला आहे ते आहे ते मापटं, त्याच्या शेजारीच आहे तीन नंबरला ते आहे चिपटं आणि चार नंबरला आहे ते कोळवं. अशा प्रकारची ही चार मापे आहेत. कोळव्यापेक्षाही छोटं माप असतं बरं का. आता तुम्हाला मी जे पावशेरचं माप असतं चिपट्याचं ते तुम्हाला दाखवते. आपल्या घरातली कोणतीही वाटी आपण जेव्हा घेतो ती पावशेरचीच असते. ज्यावेळी आपण ती पूर्ण शिगेने भरून घेऊ तेव्हा ती अगदी पावशेर त्याचं माप असतं. पाहू शकता तुम्ही. हे जे आपलं चिपटं आहे ते करेक्ट एक एक एका वाटीत आपलं चिपटंभर धान्य बसतंच बसतं. अगदी थोडंसं सांडलं आहे, नाहीतर आपलं एका वाटीत चिपटंभर धान्य बसतं. आणि वजनी माप धरायचं म्हटलं तर ते पावशेर पाहू शकता. म्हणजे घरातली आपली कोणतीही वाटी आपण घेतली तर ती पावशेरची होते. आता ज्यावेळी मी माझ्या भाजणीला एका किलोचं प्रमाण घेते त्यावेळी म्हणजे एक वाटी घेतलं तर ती एक पावशेर घेतलं असं समजावं. आता जे आपण कोळवं होतं ना ते या चिपट्यात ओतलं आहे ते बघा बरं, अगदी निम्मं भरलं. म्हणजे प्रत्येक भागाचा एक एक निम्मा भाग आहे हा. जसं जसं आपण छोटं छोटं करत जाऊ तसं तसं त्याचं वजन कमी होत जातं. बघा, पाहू शकता. अशा प्रकारचे आता हे वजनं किंवा अशा प्रकारची मापं आता आपल्याकडं कुणाकडं सापडतच नाही आहेत. अगदी आम्ही खेड्यात राहतो म्हणून हे खेड्यात आहे, खेड्यातली वजनं तुम्हाला किंवा मापं दिसत आहेत, पण तसं आजकाल शहरात तुम्हाला कुठंही अशा प्रकारची मापं दिसणारच नाहीत. प्रत्येकजण जातं
आपल्या दुकानात पाच किलोवर वजन करतं आणि घेऊन येतं, पाच किलोप्रमाणेच पैसे घेतात. आमच्या गावाकडं तर असं केलं जात नाही. आमच्या गावाकडं अशा प्रकारे वजन सॉरी मापलं जातं दळण आणि त्याच्यानंतरच मग आम्ही पैसे देतो. म्हणजे आमच्याकडं कसं वीस रुपये पायली आहे दळण दळून आणायला. बघा, ही जी आहे ना ती आपली अडशिरी आहे. चकली भाजणी आपली भाजली होती त्याची मोजणी करायची होती म्हणून मी अडशिरी हे बाहेर काढली आहे. पण सहजच मनात आलं की तुमच्यासाठी एखादा छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून बनवला. आजकाल कसं झालं, ही मापं लोकांना किंवा मुलांना तर पाहायलाच नाही की ही कशा प्रकारे पहिले पूर्वीचे लोक आपलं दळण करायचे किंवा दळण मोजायचे किंवा धान्य कशाने मोजायचे, तर ती या मापाने मोजायची. अशा प्रकारे पाहू शकता. जवळजवळ आपण आज पंधरा ते वीस पायल्या ही चकलीची भाजणी केली होती छान प्रकारे. आपल्याला ती आता दिवाळीला लागणार होती, दळूनही आणायची आहे. मग.
नवीन आपला अडशिरी मी माझी काढली होती, म्हणून त्यासाठी म्हटलं तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ बनवावा. पाहू शकता किती सुंदर, किती छानरित्या चकलीची भाजणी तयार केली आहे. अशा प्रकारे दिवाळीची तयारी चालू झाली आहे माझी. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि अशी मापं तुमच्या घरीही आहेत का, किंवा अशी वजनं तुम्ही कशी करता तुमच्या तिकडे आपली वजनं असतात ते, मग ती किलोवर असतात का मापावर असतात, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे ही अडशिरी, पायली, पुन्हा मापटं, चिपटं, कोळवं अशा प्रकारची मापं आहेत, ती तुमच्या घरी आहेत का, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा.